चला तर मंडळी, आज बनवूयात गावाकडच्या पद्धतीने उकडलेल्या बटाट्याची झणझणीत मस्त हिरव्या वाटणातील भाजी. करायला म्हणताल तरी भाजी अगदी सोपी सोपी आहे. चला तर अजिबातच वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीची बटाट्याची भाजी किंवा बटाट्याचं कालवण नक्की बनवून बघा. चला तर लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. मिरच्या तुमच्या आवडीनुसार तिखट कमी कसं खाता त्यानुसार तुम्ही इथे मिरच्या घालू शकता. आता हे वाटण आपण पाट्यावरती करून घेऊयात. तर इथे आई मसाला वाटून घेत आहे. आता पाट्यावरती मीठ, मिरची, लसूण घालून घ्यायचं, बारीक वाटायचं आहे. त्यानंतर याला काढून घ्यायचं, लगेच शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणेसुद्धा पाट्यावरती बारीक पाणी घालून वाटण तयार करायचं आहे. पाटा नसेल तर मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. चला तर शेंगदाणेसुद्धा बारीक वाटून घेऊयात. आणि अशा पद्धतीचं हे बटाट्याचं कालवण एकदा नक्की बनवून बघा. अगदी झटपट बनतं आणि खूप टेस्टी तयार होतं. तर इथे बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आहे, वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. आता गॅसवर मी ती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. याच कढाईमध्ये मी बटाटे उकडून घेतलेले होते. आता दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. यामध्ये मोहरी टाकून घ्यायची, मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकायची, हळद टाकायची आणि लगेचच इथे आपल्या बटाट्याच्या फोडी अशा पद्धतीने हाताने कुस्करून घेतलेल्या आहेत, हे सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर खूप मस्त ही भाजी तयार होते. तर गावाकडे आल्यावरती आम्ही आवर्जून ही भाजी बनवतो, खूपच टेस्टी बनते. चुलीवरच्या बाजरीच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते. आता कोथिंबीर हळद टाकून घेतली. लगेच अशा पद्धतीने बटाटे उकडून घेतलेलं होतं, सालं काढून घेतले, कुस्करून घेतलं हाताने, ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं किंवा तुम्ही चाकूने किंवा अशा पद्धतीचं कट देखील करून घेऊ शकता. परंतु ते हाताने त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. छान असं परतून घ्यायचं. यामध्ये मिरची वाटून घेतलेली होती ना अगोदर, ती सुद्धा लगेच टाकून घेतलेली आहे. ती सुद्धा छान परतून घ्यायची. लगेच शेंगदाण्याचं वाटण टाकून घ्यायचं. अगोदर मिरची छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर इथे हे बघ शेंगदाण्याचं अशा पद्धतीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं पाट्यावरती, ते सुद्धा टाकून घेतलं. छान परतून घ्यायचं आणि आपल्या केवढी भाजी बनवायची, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं. उकडलेल्या बटाट्याची अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा, खूप मस्त ही भाजी तयार होते, झटपट बनते. चला तर इथे आता वाटणसुद्धा टाकून घेतलं शेंगदाण्याचं. आता पाणी टाकून घ्यायचं. तर गरम पाणी टाकायची अजिबात गरज नाही, जे नॉर्मल पाणी असतं तेच टाकून घ्यायचं. आणि किती भाजी बनवायची किंवा घट्ट पातळ त्यानुसार इथे भाजी बनवून घ्यायची. जास्त पातळसुद्धा करू नका, बऱ्यापैकी ठेवायची, कारण उकडलेले बटाटे असल्यामुळे भाजीसुद्धा मस्त घट्टसर होते. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम चपातीसोबत ही भाजी एकच नंबर लागते. चला तर यामध्ये पाणी टाकून घेतलं. आता गॅस कमी ठेवायचा आणि भाजी थोडा वेळ उकळून घ्यायची, पाणी थोडं आटेपर्यंत. तर बघू शकता अशा पद्धतीचं आपलं हे कालवण तयारच होणार आहे थोड्या वेळात. आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. अगदी मस्त हे कालवण तयार होतं. तर तुम्ही सुद्धा बनवून बघा या पद्धतीचं बटाट्याचं हे कालवण किंवा भाजी खूप झणझणीत मस्त तयार होते. हिरव्या वाटणातील बटाट्याचं कालवण तर इथे तयार झालेलं आहे. अजून थोडा वेळ उकळून घेऊयात आणि गॅस नंतर बंद करायचा. मस्त गरमागरम.
तर बघू शकता मस्त भाजी उकळलेली आहे. आता गॅस बंद करायचं अगदी दोन मिनिटानंतर आणि भाजी मस्त तयार झालेली आहे. अगदी मस्त हे कालवण तयार होतं. तर आता चला गॅस बंद केला, भाजी तयार झाली. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे. हिरव्या वाटणातील आपलं बटाट्याचं कालवण इथे तयार झालं. आता इथे मस्त प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत बाजरीची भाकरी किंवा चपाती खूप मस्त लागते. तर इथे गरमागरम चपातीसुद्धा छान लागते चुलीवरची. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.